आपण पाहत आहात KS news Marathi.
Jat Mhaishal विस्तारित योजनाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मंजुरीमुळे लवकरच जत पूर्व भागाला पाणी मिळणार. शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे. जत तालुक्यासाठी वरदान ठरणाऱ्या म्हैसाळ विस्तारित योजनाचे काम सध्या प्रगतीपथावर. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जत पूर्व भागातील 65 गावांना पाणी मिळावे, ते देणार नसेल तर कर्नाटक राज्यात जाण्याची परवानगी मागत आंदोलन केले होते. जत पूर्व भागातील नागरिकांची मागणी लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तरतूद केलेल्या निधीतून आज जत पूर्व भागाला पाणी मिळणार. शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी वसपेठ या ठिकाणी येऊन म्हैसाळीत विस्तारित योजनेच्या कामावर भेट देऊन कामाची पाहणी करत काय म्हणणे मांडले ते पाहूया.
म्हैसाळ योजना जी आहे, विस्तार योजना, त्याला देखील राज्य सरकारने मान्यता दिली आहे.
शिंदे बोलतायत.
कॅबिनेटमध्ये पुढच्या तो प्रस्ताव येईल आणि त्याला देखील मान्यता मिळेल. लवकरच निविदा निघतील आणि कायमस्वरूपी जो तोडगा आहे तो देखील त्याच्यावर काढला जाईल आणि जत तालुक्यातल्या जे आमचे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम.
जय महाराष्ट्र. मी आज वसपेठ फॉरेस्ट विभागामध्ये मी या ठिकाणी उभा आहे. जे ह्या दोन मशनी दिसत्या, या दोन मशनीचं काम म्हैसाळ विस्तारित योजना या योजनेखाली जत पूर्व भागातील 65 गावांना पाणी मिळावं ह्या हेतूने हे सध्या काम चालू आहे. महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांनी या योजनेला आमचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आनंदबापू पवार यांच्या सहकार्यातून मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला होता. त्यावेळेचे मुख्यमंत्री असणारे शिंदे साहेबांनी या 65 गावांना पाणी मिळावं याकरता 2000 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आज हे काम चालू आहे. वर्षानुवर्ष दुष्काळात कायमचा 65 गावं पिण्याच्या पाण्यासाठी टँकरचा वापर केला जात होता. शेतीच्या पाण्यापासून वंचित राहिलं जात होता. ही बाब लक्षात आल्यानंतर शिंदे साहेबांनी हे काम या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि हे काम आज वसपेठच्या शिवारामध्ये पोहोचलेलं आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये कोणत्या बोबला सुसला या विभागापर्यंत 1.5 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चित सर्व तलाव भरले जातील आणि या भागातील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दिलासा या पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. आणि आज ही आमच्या वसपेठच्या शिवारात आल्याबद्दल काम या कॉन्ट्रॅक्टदारांचं या ठिकाणी मी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो आणि पुढील काळामध्ये निश्चित हा भाग कायमचा दुष्काळी म्हणून घोषित केलेला होता. हा भाग निश्चित सदन अवस्थेमध्ये या ठिकाणी येणार आहे आणि आज आम्हाला प्रत्यक्ष काम पाहिल्यानंतर अति आनंद झालेला आहे आणि निश्चित ह्या पुढच्या काळामध्ये ह्या शेतकऱ्यांना या पाण्यापासून दिलासा मिळणार आहे. जय महाराष्ट्र.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.